Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरात rashtravadicongress अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीला जिल्हा व तालुका स्तरावरील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच आगामी निवडणुकांसाठी इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीला बंगालसिंग चितोडिया, युवक जिल्हाध्यक्ष अरविंद चितोडिया, तालुकाध्यक्ष नाना पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख नरेंद्र जंजाळ, शहर कार्याध्यक्ष विकास पाटील, नाना पाटील, मधुकर शिंदे, गौरव पाटील, अरविंद तायडे यांच्यासह अभयसिंग राठोड, पंडित नाईक, हिरामण जोशी, श्रीराम जोशी, अजय साबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन मजबूत करण्याबाबत चर्चा झाली. महायुतीत मोठा भाऊ जरी भाजपा असला तरी लहान भावाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला सन्मानपूर्वक सामावून घेतले पाहिजे. सत्तेतील जागांचे आणि जबाबदाऱ्यांचे वाटप सन्मानपूर्वक झाले पाहिजे, असे जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
वाड वस्त्यांमध्ये एखादे आपले मुस्लिम समाजाचे काही नेते असतात, अरे क्या वो तो अपना ऐसा है अपना वैसा है. मग जर समाजाचा विकास करायचा असेल, त्या त्या प्रभागामध्ये विकासात्मक कार्य करायचं असेल तर मग त्या ठिकाणी आपल्याला सत्तेमध्ये गेलं पाहिजे. आणि सत्तेमध्ये या ठिकाणची परिस्थिती ही फार विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील हे फार ताकदवान आहे. तर मग ते ताकदवान आहेत तर आपला अजितदादा पवार काही कमी नाही. महाराष्ट्रामध्ये मी मुस्लिम बांधवांना एक सांगणार आहे की वेगळ्या पद्धतीचं वातावरण पसरवलं जातं.
बरं दादा, येणाऱ्या काळात निवडणुका आहे, तर तुमच्या पक्षातर्फे काय नियोजन आणि कशा प्रकारे तुमचं तयारी राहणार?
नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समित्या या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, rashtravadicongress पक्ष आणि शिंदे सेना हे महायुती म्हणून सरकारमध्ये आज महाराष्ट्रात आहे. आणि त्या अनुषंगाने मा महायुतीतून निवडणुका लढवण्यासाठीची सर्वतोपरी तयारी आमची या ठिकाणी सुरू आहे. मग मोठा भाऊ जरी bjp असलं तरी लहान भावाला त्यांनी सामावून या अनुषंगाने आमचे कार्यकर्ते पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. मागील वर्षी विधानसभेच्या निवडणुका अशाच महायुतीच्या माध्यमातून महाराष्ट्रात झाल्या. जामनेरमध्ये सुद्धा तशाच निवडणुका पार पडल्या आणि त्या निवडणुकीमध्ये महायुतीचा घटक म्हणून rashtravadicongress पक्षाने आणि आमच्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने महायुतीचा धर्म पाळला आणि त्या ठिकाणी bjpच्या उमेदवारांच्या पाठीशी निवडणुकीचा पूर्ण प्रचार प्रसारामध्ये खांद्याला खांदा लावून काम केलं आणि निवडणुका जिंकल्या. आणि अशाच पद्धतीने आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये विधानसभेच्या निवडणुकीला ज्या पद्धतीने आम्ही सहकार्य केलं तसंच सहकार्य आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा या ठिकाणी मिळालं पाहिजे, ही आमची सर्वांची या ठिकाणी आज चर्चा झाली. आणि म्हणून जामनेर नगरपालिका असेल, शेंदुर्णी नगर पंचायत असेल किंवा जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीचे गट आणि गण असतील, या ठिकाणी आम्हाला त्या त्या प्रमाणामध्ये वा उमेदवारी इच्छुक उमेदवारांना वाटा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. आणि जर अशा पद्धतीने जर काही अडचणी येत असतील तर मग आम्ही या ठिकाणची परिस्थिती वरिष्ठांपर्यंत पोहोचवून काय त्या निर्णयास्तव त्या ठिकाणी निर्णय घेऊ, अशी सुद्धा चर्चा आजच्या या बैठकीत झाली. आता ज्या वेळेला आज तर आम्ही सगळ्याच जागांमध्ये आमच्याकडे उमेदवार आहेत,
जामनेर नगरपालिकेसाठी
हो ना, मग जामनेरसाठी ना, पण मग जसं तिघं पक्ष आहेत, तिन्ही पक्षांनी ज्या पद्धतीने आम्हाला एकमेकांचा जो आज सत्तेमध्ये बसून त्या ठिकाणी फडणवीस साहेब, अजितदादा आणि शिंदे साहेब बसून ज्या पद्धतीने निर्णय घेऊन एकमेकाला विश्वासार्हता निर्माण त्या ठिकाणी करतात, त्याच पद्धतीने विश्वासार्हतेवर ज्या पद काही प्रस्ताव येतील त्या प्रस्तावानुसार आम्ही मान्य करायला तयार आहे.
जामनेर नगरपालिकेसाठी आपली किती जागाची मागणी असेल?
नाही, आज नगरपालिकेच्या बोल बोल.
हे बघा, जामनेर नगरपालिकेमध्ये आज रोजी सव्वीस उमेदवार आहेत, बरोबर. सव्वीस उमेदवारांमध्ये जर आपण टक्केवारी पाहिली तर आम्ही तर सुरुवातीला म्हणून आम्हाला पन्नास टक्के जागा द्या, पण पन्नास टक्क्यामध्ये आम्हालाही कळतं की या ठिकाणी त्या पद्धतीने त्यांना देण्याला अडचणी येतील, मग त्या अडचणीतून त्यांनी आमच्या मागणीनुसार आम्हाला सांगावं.
काही बोलणं झालं आहे का गिरीश भाऊंशी असं
बोलणं तसं वरिष्ठ पातळीवरही झालेलं आहे आणि अनौपचारिकरित्या सुद्धा झालं आहे.
जिल्हा पातळीवर?
अनौपचारिकरित्या म्हणजे असं काही प्रस्ताव दिला आणि मग चर्चा आली असं नाही आहे.
हं. नगराध्यक्षपदासाठी कोणी उमेदवार तुमचा
ते येईल समोर थोड्या वेळात तुमच्या समोर,
आज नाही डिक्लेअर.
ते करू ना. आज उगाच आपण महायुतीचा धर्म पाडतोय, त्यामध्ये उगाच काही विरजण पडेल असे कामं करायचेच नाही.
जर युती नाही झाली तर स्वतंत्र लढणार?
इलाज काय, निवडणुकाला तर कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे.
कारण तसं पाचोऱ्याला आमदारांनी डिक्लेअर केलं की बा स्वतंत्र लढणार.
हो, ते विद्यमान आमदार आहेत, त्यांच्या तिथली काय परिस्थिती आहे त्याच्यानुसार त्यांनी बोललं असेल.
हां, म्हणून तसं Jamner.
पण या ठिकाणी आपण शेवटी इथले विद्यमान नेते आहेत, ते आमच्या सन्मानार्थी आदरस्थानी आहेत. आम्ही आधी त्यांना प्रस्ताव देऊन त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊ, ते किती पदरामध्ये घेण्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांवर प्रेम दया माया दाखवतात, त्याच्यानंतर बाकीचा विषय होईल.
जिल्हा परिषदचं तीस परिषद.
त्याच त्याच पद्धतीने होईल. ओके.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.